रविना टंडन हिची मुलगी आहे तिच्यापेक्षाही सुंदर. रविना टंडन ही नव्वदच्या दशकातील सर्वोत्तम अभिनेत्रीपैकी एक अभिनेत्री आहे. तिचे सौंदर्य पाहून दर्शक आजही भारावून जातात. रवीनाने आतापर्यंत शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. अभिनेत्री रवीना टंडनला बॉलिवूडमध्ये बत्तीस वर्षे पूर्ण झाली आहेत. तिने एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये रिलीज झालेल्या सलमान खान स्टार पत्थर के फूल या चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. हा तिच्या करिअरचा पहिला चित्रपट होता. पहिल्या चित्रपटात तिला सलमान खानसोबत काम करण्याची संधी मिळाली होती. मात्र एका मुलाखतीत रवीनाने खुलासा केला की तेव्हा तिला अभिनेत्री व्हायचे नव्हते, पण कदाचित हेच तिचे भाग्य होते. पण रवीना आजकाल चर्चेत आहे ती तिच्या मुलगी राशा हिच्यामुळे. राशाचा जन्म सोळा मार्च दोन हजार पाच साली झाला असून ती सध्या एकोणीस वर्षाची आहे. राशा ही रवीना इतकीच सुंदर असून ती बॉलिवूडमधील विविध कार्यक्रमांमध्ये दिसत असते. तिचे अनेक व्हिडिओ सध्या जोमाने व्हायरल होत असून ती सोशल मीडियावरही सक्रिय असते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली.